अविनाशवरती एक कोटीचं काय काय लावलं तुझ्यावरती जामीन, बॉन्ड द्यायला सांगितलं एक कोटीचा. त्या बापाचा माल आहे काय? ते इथले कोणते कमिशनर आहेत परमवीर सिंग, त्या परमवीर सिंग मधला बहुधा छत्तीसगड जागा झालेला दिसतोय. त्या दिवशी आमचे नांदगावकर आणि सर्व जण त्यांना भेटायला गेले होते. गुरमी काय, मस्ती काय त्याला? नांदगावकरांनी सांगितलं असं कुठच्या कुठच्या कायद्यामध्ये अशा गोष्टी असतात. ते बोलले हे मी ठरवीन की कोणाची हैसियत काय आहे आणि त्याप्रमाणे त्या बॉन्ड कसा लिहून घ्यायचा हे मी ठरवीन. म्हणजे कायदा बिदा काही नाही. उद्या ज्यावेळेला परमवीर सिंग वरती ज्यावेळेला केसेस पडतील ना त्यावेळेला आम्ही पण दोन दोनशे आणि चार चारशे कोटीचा आम्ही दावा करू त्याच्यावरती, कारण जशी हैसियत असते ना तसे टाकणार जामीन.